आजकाल साधारणतः पाचगणी महाबळेश्वर म्हटलं की सर्रास पर्यटकांची गर्दी होते. अशा वेळी शहरापासून दूर थोडं शांतता आणि निसर्गाचा अनुभव घेण्यासाठी आलेल्या भटक्यांचा हिरमोडच होतो.
म्हणूनच या गर्दीपासून दूर निसर्गाच्या सानिध्यात वसलेल्या एका resort ची सफर आम्ही घडवणार आहोत. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आपण आलेलो आहोत महाबळेश्वर आणि पाचगणीच्या गर्दीपासून दूर wai महाबळेश्वरमधील गावात आणि तिथेच आम्ही the red stone resort इथे राहिलेलो आहोत. रूम टूर देते पटकन. बाहेरचा एरिया नंतर दाखवतो. इथे एंट्री आहे, इकडे आहे वॉशरूम, हे आहे कबर्ड आणि तुमच्याकडे सोबत तिसरं कोणी असेल अंथरूण पांघरून असं एक्स्ट्रा सामान आहे. हा आहे बेड, सिटिंग अरेंजमेंट आहे आणि सगळ्यात छान गोष्ट इथली म्हणजे इथून दिसणारा सुंदर असा महाबळेश्वरचा डोंगर आणि तिथले धबधबे. तर आणखीन एक चांगली गोष्ट म्हणजे रूममध्ये वायफाय आहे आणि चांगलं रेंज आहे. त्याच्यानंतर इथे त्यांच्या ज्या रूम्स आहेत त्या सगळ्या सेम आहेत, अशा तुम्हाला काही कॅटेगरीज नाही आहेत, डिलक्स किंवा प्रीमियम असं काही नाही आहे, सगळ्या सेम रूम आहेत. आणि काहींना असा जंगलाचा व्ह्यू आहे, काहींना resort आणि डोंगराचा व्ह्यू आहे. आणि ह्यांच्या काही ॲक्टिव्हिटीजही असतात, पाऊस असेल नसेल त्याच्यावर ते अवलंबून असतात. म्हणजे ह्यांचं जे हायटी असतं तिथे तुम्हाला ते डॅम पाशी किंवा कुठेतरी घेऊन जातात. रात्रीही काही त्यांचे प्रोग्राम असतात ते तुम्हाला आम्ही दाखवू. आणि त्यांच्या ह्या सगळ्यामध्ये जेवण म्हणजे lunch, dinner, breakfast, high tea हे इन्क्लुडेड आहे. आणि याचं चार्जेस म्हणायला गेलं तर हे पर पर्सन चार्जेस असतात, तुमचे रूम चार्जेस नसतात. तर पर पर्सन साडेतीन हजार असतात आणि एक्स्ट्रा पर्सन असेल तर त्याचे अठ्ठावीसशे असतात. त्याच्यात सगळं इन्क्लुडेड असतं, जसं मी म्हटल्याप्रमाणे ब्रेकफास्ट, डिनर, लंच आणि हाय टी. इथे स्विमिंग पूलही आहे, तिथून आत्ताही लोक मजा घेत आहेत. आणि इथे रात्री सिंगिंग, कॅरोके असे काही काही प्रोग्राम्स असतात. याची लोकेशन आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊ. मला वाटतं हे आत्ताच बांधलेलं असावं. महाबळेश्वरमधील wai च्या जवळ बोरगाव नावाचं एक गाव आहे, तिथेच आहे. म्हणजे तुम्ही ढोम डॅमच्या बॅकवॉटरच्या मागे आहे हे. आतमध्ये असल्यामुळे तुम्हाला महाबळेश्वर पंचगणीच्या गर्दीपासून दूर राहायला मिळतं.
बेडवरून दिसणार सुंदर पॅनोरॉमिक सह्याद्री माउंटनचा व्ह्यू पाहून थोडा आराम केल्यानंतर हाय टीची वेळ झाली होती.
पावसाच्या हलक्या सरी पडत होत्या. अशा आल्हाददायक वातावरणात गरमागरम भजी आणि चहा पिऊन resort चा फेरफटका मारला.
तर तुम्ही इथे पाहिलं तर एरिया खूपच सुंदर आहे. चारी बाजूने डोंगर आहे आणि मस्त धबधबे पाहायला मिळतात. तरी मजा इथे पावसाळ्यातच येईल. आणि तुम्ही पाहिलं नाही तर सगळीकडून तुम्हाला ही घरं दिसतील, जी लिमिटेड घरं आहेत. मला वाटतं सोळा असावे, फक्त सोळा फॅमिलीजसाठी आहे. इकडे स्विमिंग पूल आहे मस्तपैकी.
इथे तुम्ही स्विमिंग पूलमध्ये पोहण्याचा आनंद घेऊ शकता. क्रिकेट, फुटबॉल, आर्चरी, बॅडमिंटन असे आउटडोअर स्पोर्ट तुम्ही खेळू शकता.
खूप लांब गेला. मरू द्या. इथे तुम्ही नुसतं काही न करता बसलं तरी निसर्गाच्या वातावरणात एकरूप होऊ शकता.
दूरवरून येणारा मोरांचा आवाज, पक्ष्यांचा किलबिलाट, धबधब्यातून पडणाऱ्या पाण्याचा आवाज हे ऐकत कधी संध्याकाळ झाली कळलंच नाही.
रात्रीचं जेवण करताना कॅरोके सिंगिंगचा प्रोग्राम होता, तोही एन्जॉय केला. काही हौशी मंडळी आपली कला दाखवत होते.
दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर पक्ष्यांचा किलबिलाट आणि मोरांचा आवाजाचा शोध घेण्यासाठी बाहेर पडलो.
ओले चिंब भिजलेले रस्ते, निसर्गाचे ते नखशिखांत भिजलेले रूप पाहून मन सुखावून गेलं.
दूरवर दिसणारा धूम धरणाचा जलाशय, महाबळेश्वर पाचगणीची सह्याद्रीची रांग, आजूबाजूला असणारी शेती दिसत होती.
सकाळचा ब्रेकफास्ट करून आम्ही मॅप्रो गार्डनला गेलो. त्याचा व्हिडिओ लवकरच चॅनलवर येईल.
मॅप्रो गार्डनहून आम्हाला यायला थोडा उशीरच झाला, तरीही रिसॉर्टवाल्यांनी आम्हाला जेवायला दिलं.
मी मॅप्रो गार्डनला गेलेलो आणि खूप वरती महाबळेश्वर शहर आहे आणि आपण खाली आहोत. त्यानंतर आम्ही पाऊस पडत असल्यामुळे कॅरम खेळण्याची मजा घेतली आणि तोच बघता बघता हायटीची वेळ झाली.
संध्याकाळी स्विमिंग पूलजवळ थोडा टाइमपास करून रात्रीचे जेवण केलं.
निघण्याच्या दिवशी आपला पंधरा ऑगस्ट म्हणजेच पंच्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन हा साजरा करून आणि ब्रेकफास्ट करून मुंबईच्या दिशेने मार्गस्थ झालो. तर आता आमचा हा तिसरा दिवस आहे या रिसॉर्टमध्ये आणि आम्ही जायलाच निघालोय, पण आज पंधरा ऑगस्ट असल्यामुळे इथे झेंडावंदन झालं आणि इतकं मस्त मागे तुम्ही धबधबे दिसताय. त्याच्यानंतर झेंडावंदन म्हणजे अनएक्सपेक्टेडली पंच्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन आमचा खूप भारी झालेला आहे, हे स्पेशल झालेला आहे आणि हे मेमोरेबल असेल. तर आता आम्ही निघत आहोत. खरंच खूप छान स्टे झालेला आहे, सगळे दिवस मस्त गेलेत. खरं तर आम्हाला ह्या तीन दिवसांसाठी कुठे मिळत नव्हतं म्हणून आम्ही बुक केलेलं, पण हे खरंच खूप छान एक्सपिरियन्स निघाला आहे. सर्व्हिस तर खूप छान आहे, इथली लोकं तर म्हणजे त्यांच्या पाहुणचार करतात ना तसं करतात, म्हणजे खरंच खूप वर्थ आहे. तुम्ही नक्कीच इथे येऊ शकता, सगळं आहे. तुम्ही हिवाळ्यात आलात तर मस्त मस्त कॅम्प फायर आणि तुम्हाला असे हायटीला वेगवेगळ्या ठिकाणी घेऊनही जातात. हे पेट फ्रेंडली आहे, आम्ही इथे कुत्री मांजरी पाहिली, तुम्ही हे घेऊन येऊ शकता. इथली लोकं खरंच खूप हेल्पफुल आहेत, तुम्हाला कुठलीही गरज लागली तर मदत करतात. आम्हाला असे चांगले एक्सपिरियन्स आलेत. जेवण ओके आहे, खूप वाव नाही पण खराबही नाही, ओके आहे. तर आशा आहे तुम्हाला आमचा छोटासा व्हिडिओ आवडला असेल. रिसॉर्टचं रिव्ह्यूवरनं कळत असेल की तुम्ही इथे यावं की नाही. मी तर सजेस्ट करेन तुम्ही नक्कीच या. तुम्हाला महाबळेश्वर पंचगणी इथली गर्दी अवॉइड करायची असेल, शांत ठिकाणी राहायचं असेल, तुम्हाला जे काही वाटलं ते कमेंट करून सांगा आणि भेटूया अशाच कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. असा आमचा सुंदर अशा रेडस्टोन रिसॉर्टचा सुखद अनुभव.